नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता अर्णवने सगळ्यांच्या समोर इथे लावण्याला धुडकावलेले असते. सगळ्यांच्या समोर ईश्वरीचा अपमान करणाऱ्या लावण्याला अर्णवने आता चांगले खडे बोल सुनावलेले असतात. एक चांगला नवरा म्हणून नवऱ्याच्या अधिकाराने अर्णवने ईश्वरीची बाजू घेत तिचा आत्मसन्मान जपत तिची बदनामी होण्यापासून तिला वाचवलेलं असतं, तिला प्रोटेक्ट केलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, सगळ्यांच्या समोर अर्णवने ईश्वरीचा आत्मसन्मान जपताच इथे आता ईश्वरी खूपच जास्त इम्प्रेस झालेली असते. तिने आता अर्णवला मनापासून नवरा म्हणून स्वीकारलेलं असतं आणि त्यामुळे ईश्वरीने टोकाचा निर्णय घेतलेला असतो. ईश्वरी इथे अर्णवच्या प्रेमामध्ये अखंड जणू काही आता बुडून गेलेली असते आणि त्यामुळेच ईश्वरीने आतापर्यंत न घेतलेला महत्त्वाचा निर्णय आता स्वतःहून घेतलेला असतो. अर्णव आणि ईश्वरीच्या मध्ये ईश्वरीने जो आता पडदा टाकलेला असतो तो ती स्वतःच्या हाताने बाजूला करते. त्यामुळे प्रेक्षकांनो, आता दोघांमधलं हे अंतर ईश्वरीने कायमचं कमी करून टाकलेलं असतं आणि दोघांमध्ये असलेला पडदा हा आता बेडवरून कायमस्वरूपी बाजूला करून टाकलेला असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, ईश्वरी आता एवढ्यावरच थांबत नाही. तिच्या मनामध्ये अर्णवबद्दल ज्या फिलिंग्ज असतात त्यासुद्धा ती आता अर्णवला सांगणार असते. ईश्वरी इथे रोमॅन्टिक अंदाजमध्ये रोमॅन्टिक होताच ईश्वरी अर्णवला मिठी मारते. अर्णवच्या मिठीमध्ये जाऊन ती आता नवरा म्हणून त्याचा स्वीकार करत त्याला आपल्या प्रेमाची कबुली देते. त्यानंतर प्रेक्षकांनो, दोघांमध्ये असलेला हा दुरावा ईश्वरीने आता प्रेमाची कबुली देताच कायमस्वरूपी संपवलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी खडत जातात, उलगडत जातात, आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे प्रत्येक दिवाळीमध्ये अर्णव भाऊबीजेच्या दिवशी घरामध्ये दिवाळी पार्टी आयोजित करतो. त्याच्यामध्ये तो सर्व लोकांना बोलावतो जे त्याचे जवळचे आहेत. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आलेले गेस्ट त्यांना अटेंड करण्यापासून खाण्यापिण्यापर्यंतची संपूर्ण सोय अर्णवने केलेली असते. इथे आता सगळी गोष्ट तशीच असते, फक्त बदल असा झालेला असतो की अर्णवने ह्या वेळेला जी काही दिवाळी पार्टीची तयारी केलेली असते ती संपूर्णपणे इथे ईश्वरीला लक्षात ठेवून केलेली असते. म्हणजे आता डेकोरेशनपासून ते मेन्यूपर्यंत सगळं ईश्वरीला इथे लक्षात ठेवूनच तयारी करण्यात आलेली असते. ईश्वरीला कसं डेकोरेशन आवडतं, मेनूमध्ये तिला कुठले पदार्थ आवडतात, हे सगळे लक्षात ठेवून इथे अर्णवने आता दिवाळी पार्टी आयोजित केलेली असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, या गोष्टीचा राग आलेला असतो लावण्या आणि वल्लरीला.
लावण्या म्हणत असते की मला तर वाटतंय की AR हे सगळं मुद्दामून करतोय. वल्लरी म्हणते नाहीतर काय, त्याला सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे ना, त्या मुलीला इथे सगळीकडे मिरवायचं असेल अर्णवची बायको म्हणून. आणि अर्णवलासुद्धा सगळ्यांना अभिमानाने सांगायचं आहे की माझी बायको इंदोरची आहे आणि ती ईश्वरी देसाई आहे म्हणून. म्हणूनच त्याने तिला इम्प्रेस करण्यासाठी सगळीकडे फक्त इंदोरी मेनू आणि इंदोरी ही तयारी करून ठेवलेली आहे. तेव्हा इथे वल्लरी आणि लावण्या दोघंजणं ती पार्टी खराब करण्याचा प्रयत्न करत असतात, पण इथे ती पार्टी मामा काही खराब करू देत नाही. जे काही त्यांनी लिक्विड आणलेलं असतं सरबतमध्ये टाकायला, ते लिक्विड मामा वल्लरीला धक्का देऊन फोडून टाकतात. त्यामुळे सरबताची वाट काही लागत नाही आणि पार्टी ही व्यवस्थितरित्या सुरूच असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी अर्णव दोघेजणं छान तयार होऊन खाली येतात. तेव्हा आलेले लोक त्यांच्या जोडीला कॉम्प्लिमेंट देत असतात, म्हणत असतात की मुंबईमधली सगळ्यात बेस्ट जोडी जर कुणी बेस्ट कपल असेल तर ते तुम्हीच आहात. दोघेजणं एकमेकांना एकदम अनुरूप आहात, तुमची जोडी म्हणजे बेस्ट जोडी आहे, असे आता आलेले क्लायंट अर्णव आणि ईश्वरीला कॉम्प्लिमेंट देत असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेशने ज्या गुंड बायकांना बोलावलेलं असतं त्यासुद्धा अर्णववरती हल्ला करतात, त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यातच तिथे ईश्वरी येते आणि इथे अर्णवची ढाल बनून ती आता सगळ्यांना इथे बरोबर धडा शिकवते. अर्णव आता ईश्वरीला आता व्यवस्थित पकडून त्या लेडीजला हात न लावता तो बरोबर सगळ्यांची धुलाई करतो. सगळ्या बायका स्वतःचा जीव वाचवत आता तिथून पळ काढतात. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघेही म्हणतात की आपल्याच घरामध्ये येऊन तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न कुणी केला असेल, हे सगळं कुणी का मुद्दामून करेल? तेव्हा इथे ईश्वरी अर्णव एकमेकांकडे बघतात आणि म्हणतात की राकेश, हे सगळं प्लॅनिंग तो राकेश नक्कीच करू शकतो. ईश्वरी म्हणते काल तुम्ही मला पाडव्याचं खूप महत्त्वाचं गिफ्ट दिलं ना, त्या राकेशला माझ्या पायाजवळ आणलं, त्याचा राग आला असेल ना त्याला, आणि तो राग आता तुमच्यावरती काढण्याचा प्रयत्न करतोय. ह्या बायकांना मी सोडणार नाही आहे सर. तेव्हा अर्णव म्हणतो ठीक आहे, त्यांना आपण नंतर धडा शिकू, आधी आपण आलेल्या पाहुण्यांना तर बघूया. पण आता ह्या बायका तर पळून गेल्या आणि मी ज्या इंदोरवरून कॅटरर्सवाल्यांना बोलावलं होतं त्या केटरिंगवाल्या बायका कुठे आहेत? त्या तर आता काही इथे येणार नाही, मग आता स्वयंपाकाचं काय करायचं? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते सर, तसाही तुम्ही इंदोरी मेनू ठेवलाय की नाही, तुम्ही जरी मला आधी काही सांगितलं नसेल तरीसुद्धा एक गोष्ट तुम्ही चांगली केली, ती म्हणजे तुम्ही इंदोरी मेनू डिसाईड केला आहे. मग आता मी इथे इंदोरची मुलगी असताना तुम्हाला ते केटरिंगवाले कशाला हवेत, मी आहे ना. फक्त तुम्ही आता इथे ताईला, नमूताईला माझ्या हाताशी पाठवा, आम्ही दोघीजणी बघा सगळं अगदी व्यवस्थित बढिया स्वयंपाक करतो. तुमच्या आलेले गेस्ट आहेत ना ते खातच राहतील, तोपर्यंत त्यांना ड्रिंक वगैरे तुम्ही द्यायला सांगा, बाकीची स्वयंपाकाची सगळी जबाबदारी माझी.
तेव्हा इथे आता घरामध्ये जे काही त्यांचे नेहमीचे सर्वंट असतात ते, नमू आणि अजून काही लोक, हे सगळेजण आता ईश्वरीला मदत करायला लागतात. अर्णवसुद्धा आता स्वयंपाक बनवण्याची मदत करत असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता सगळेजण छान एन्जॉय करत असताना ईश्वरी अर्णव दोघे दोघं सगळा स्वयंपाक रेडी करून ठेवतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता नम्रताने आणि त्याचबरोबर आकाशने अर्णव आणि ईश्वरीला सरप्राईज द्यायचं ठरवलेलं असतं. तेव्हा इथे आकाश अर्णवसारखा रेडी होऊन येतो, तर इथे नम्रता ईश्वरीसारखी साडी नेसून येते, तिच्यासारखा गेटअप करून येते. आणि मग काय प्रेक्षकांनो, दोघेजण इथे आता गाण्यावरती परफॉर्म करतात. इथे आकाश अर्णवसारखा ॲटिट्यूड देत असतो आणि त्या बदल्यात नम्रतासुद्धा ईश्वरीप्रमाणे इथे आता अर्णवला पुरून उरत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता त्यांनी दिलेला परफॉर्मन्स हा सगळ्यांना खूप आवडतो आणि सगळेजण त्यांचं कौतुकच करतात. त्यानंतर इथे आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघेजणं कसे भेटले, कशी त्यांची लव्ह स्टोरी पुढे गेली, इथे अर्णवने कशा पद्धतीने ईश्वरीला प्रत्येक वेळेला प्रोटेक्ट केलेलं असतं, मदत केलेली असते, त्यांची भांडणातून इथे आता मैत्रीपर्यंतची गोष्ट कशी पुढे जाते आणि कसं लग्न होतं, इथपर्यंत सगळी स्टोरी इथे आकाश आणि नमू हे दोघेजणं घेतात आणि ती सगळ्यांना खूपच जास्त आवडते. लावण्याला आता ते सगळं बघून राग येत असतो. आणि त्यानंतर तर काय प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव आणि ईश्वरी सगळेजण त्यांना म्हणतात की तुमचासुद्धा कपल डान्स झाला पाहिजे. आणि तेव्हा दोघेजणं सगळ्यांच्या समोर आता त्यांची इच्छा असते म्हणून सुंदर असा कपल डान्स करतात. दोघेही खूप सुंदर दिसत असतात. तेव्हा दोघे आता एकमेकांबरोबर डान्स करतात आणि सगळेजणं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करतात. मात्र इथे लावण्याला ही गोष्ट आवडत नाही. लावण्या भयंकर चिडलेली असते. ती म्हणते की ए आर, हे सगळं काय आहे? आता ही मुलगी तुझ्याबरोबर तुझी बायको म्हणून डान्स करते, त्या जागी मी असायला हवं होतं. ही माझी जागा आहे जी ह्या मुलीने बळकावले. तेव्हा अर्णव म्हणतो, हे काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा लावण्या इथे आता जे ड्रिंकचं तिने ग्लास हातामध्ये घेतलेलं असतं ते ती फोडून टाकते. रागाच्या भरामध्ये लावण्या दारू प्यायलेली असते आणि ते ग्लास ती सगळ्यांच्या समोर फोडते आणि म्हणते, बास झाला, बास झाला हा तमाशा तुमचा. सगळेजण तुम्ही ह्या जोडीला चेअरअप करताय. तुम्हाला माहिती आहे ह्या मुलीने ए आरला फसवून त्याच्याबरोबर लग्न केलं आहे. ए आरला माझी हळद लागणार होती, त्याची उष्टी हळद मला लागणार होती आणि ज्या दिवशी आमच्या दोघांची हळद होती त्या दिवशी ह्या मुलीने नाटक केलं किडनॅप होण्याचं आणि मग ए आर तिला वाचवायला गेला आणि तिच्याबरोबर लग्नच करून आला. मग कुणावरती अन्याय झाला सांगा ना? अन्याय कुणावरती झाला? माझ्यावरती ना?
मला लग्न करायचं होतं AR बरोबर. मी त्याच्या नावाची मेहंदी माझ्या हाताला लावून बसले होते त्याची वाट बघत, आणि तो येताना ह्या मुलीबरोबर लग्न करून आला. AR तुला कळत नाही आहे, ह्या मुलीने फसवलंय तुला. तुझी फसवणूक करून तुझ्याबरोबर लग्न करून ह्या घरामध्ये घुसले ती जबरदस्तीने आणि अजूनसुद्धा तुला फसवते. तुला हे कळत नाही आहे का AR? तू हिच्या प्रेमात इतका वेडा झालायस, इतका आंधळा झालायस, तू प्रेम करायला लागलायस का तिच्यावरती, की हे सगळं फक्त एक माणुसकी म्हणून करतोयस तू? त्याची गरज नाही आहे. ह्या मुलीला आत्ताच्या आत्ता धक्के मारून या घरातून तू बाहेर काढून टाक, असं आता लावण्या सांगत असते. तेव्हा अर्णव म्हणतो, इनफ is enough, बास झालं लावण्या, तू आता मी सिंदोरच्या विरोधात एक शब्दसुद्धा बोलू नकोस. आलेल्या गेस्टसमोर तू माझ्या बायकोचा इन्सल्ट करतेस आणि ते मी अजिबात टॉलरेट करू शकणार नाही आहे. तू माझ्या बायकोला बोललेलं मी खपून घेणार नाही. तुला जर या पार्टीमध्ये एन्जॉय करायचं नसेल, सहभाग घ्यायचा नसेल तर नको घेऊस, पण सगळ्यांच्या समोर तू माझ्या बायकोचा अपमान नाही करायचा. आत्ताच्या आत्ता तिला सॉरी म्हण, आत्ताच्या आत्ता सॉरी म्हण. तेव्हा लावण्या म्हणते, सॉरी माय फूट, मी कधीच तिला सॉरी म्हणणार नाही आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे, मग माझ्या बायकोचा अपमान करणारी माणसं मला इथे नको आहेत. तुला इथे थांबून तिला सॉरी म्हणायचं नाही आहे ना, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. मलासुद्धा तुझं तोंड बघायची इच्छा नाही आहे, निघून जा इथून लावण्या. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणत असतो, तिने मला फसवलेलं नाही आहे, मी मनापासून तिच्याबरोबर लग्न केलं आहे, माझं प्रेम आहे, ती माझी जबाबदारी आहे आणि ती माझी बायको आहे, तेव्हा मी तिच्याबरोबर लग्न केलं आहे. यापुढे जर तू जबरदस्तीने ती घरामध्ये घुसले असं म्हणालीस ना तर मी सहन करणार नाही, कारण आमच्या दोघांचं लग्न दोन्ही कुटुंबाच्या मर्जीने आणि ते सुद्धा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने विधिवत झालेलं आहे आणि हे तुला पण माहिती आहे. त्यामुळे जबरदस्तीने ती या घरामध्ये घुसले किंवा मला फसवले असं पुन्हा बोलायचं नाही, मी ते अजिबात टॉलरेट करणार नाही आहे, असं अर्णवने आता सगळ्यांसमोर ईश्वरीची बाजू घेत लावण्याला सुनावलेलं असतं आणि तिला तिथून जायला सांगितलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, अजून तमाशा व्हायला नको म्हणून वल्लरी लावण्याला घेऊन तिला आता रूममध्ये जाते आणि तिला समजावण्याचं काम करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीला शांत करत असतो, कारण ईश्वरी रडत असते, तिला वाईट वाटतं. पण आता सगळ्यांच्या समोर ज्या पद्धतीने अर्णवने आता ती बाजू सावरून घेतलेली असते तेव्हा ईश्वरीच्या मनामध्ये अर्णवबद्दल अजूनच इथे आदर निर्माण झालेला असतो, प्रेम निर्माण झालेलं असतं. आणि तो जेव्हा म्हणतो की ईश्वरी माझी बायको आहे आणि तिला बोललेलं मी खपून घेणार नाही, तेव्हा इथे ईश्वरी आता खूपच जास्त अर्णवला इम्प्रेस झालेली असते. त्यानंतर अर्णव ईश्वरी दोघेजणं सगळ्यांना स्वतःच्या हाताने जेवण वाढतात, सगळ्यांना पोटभर जेवायला वाढतात आणि मग सगळेजणं तिच्या हातचं जेवण जेवून तृप्त होतात आणि मग पार्टीतून निघून जातात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरी दोघेजणं आपल्या रूममध्ये आलेले असतात आणि तेव्हा इथे अर्णव आता बेडच्या या बाजूला आणि ईश्वरी त्या बाजूला आणि मध्ये ईश्वरीने बांधलेली दोरी असते आणि त्याच्यावरती एक ओढणी टाकलेली असते.
तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, आज तू पण थकली असशील ना, कारण आपल्यालाच इथे सगळ्यांचा स्वयंपाक बनवावा लागला, सगळ्यांना इथे प्रेमाने आपण वाढलं, पण शेवटीला आपण थकलोच ना गं, तू पण थकली असशील ना, तूसुद्धा आराम कर. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही, मी तर अजिबात थकले नाही आहे, कारण माझ्याबरोबर माझा नवरा होता ना माझी मदत करायला, मग मी कशी काय थकणार होते. तेव्हा अर्णव म्हणतो, हो का? तेव्हा ईश्वरी म्हणते, मग अगदी बरोबर. तेव्हा अर्णव म्हणतो, आज तू मला नवरा म्हणतेस, नवरा मानायलासुद्धा लागली आहेस का? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, हो अगदी बरोबर. तेव्हा ईश्वरी आता मध्ये तिने टाकलेली जी ओढणी असते, जो पडदा असतो, तो ती आता बाजूला करते आणि ती रश्शीसुद्धा सोडून टाकते आणि ती अर्णवच्या खांद्यावरती हळूच आपलं डोकं ठेवते. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मिस इंदोर, हे काय करतेस तू? आज तुझा मूड खूपच जास्त रोमॅन्टिक झालेला दिसतोय. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हे बघ मिस इंदोर, तुला हे नातं जबरदस्तीने स्वीकारायची गरज नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी का जबरदस्तीने स्वीकारू? मी तर मनापासून हे नातं कधीच स्वीकारले. जेव्हा त्या राकेशचा नराधमाचा खरा चेहरा माझ्यासमोर आला ना, तेव्हाच मला कळलं की तुम्ही माणूस नाही तर देव माणूस आहात आणि तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये किती मोठा रोल प्ले केला आहे ना, ते मी शब्दात नाही सांगू शकत. तुम्ही माझ्यासाठी माझे हिरो आहात सर. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की मी मनापासून हे नातं स्वीकारले आणि ते आता मला निभवायचं आहे. एक बायको म्हणून मला माझी संपूर्ण कर्तव्य पार पाडायचे आहेत, तुमची काही हरकत नसेल तर. तेव्हा अर्णव म्हणतो, माझी काय हरकत असणार आहे, माझं तुझ्यावरती आधीपासूनच प्रेम होतं आणि म्हणून तर मी तुझ्याबरोबर लग्नही केलं आणि हे नातंसुद्धा मी निभावतोय. फक्त हे नातं मला तुझ्यावरती लादायचं नव्हतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, पण हे नातं मला लादून घ्यायचंच नाही आहे, कारण हे नातं मी मनापासून स्वीकारलं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्ही माझ्यासाठी जे केलं आहेत ना सर, ते मी कधीही विसरणार नाही आहे. एक नवरा म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभे राहिला आहात, मला प्रोटेक्ट केलेलं आहे तुम्ही, हे मी कधीही विसरणार नाही. तेव्हा इथे अर्णवच्या खांद्यावरती आपलं डोकं ठेवल्यानंतर ईश्वरी अर्णवला मिठी मारते आणि त्याचबरोबर त्याला इथे प्रेमाने जवळ घेत आता महत्त्वाची मनातली गोष्ट सांगते. तर इथे रोमॅन्टिक अंदाजामध्ये ईश्वरीने अर्णवला आपल्या प्रेमाची कबुली दिलेली असते. अर्णववरील प्रेमाची कबुली दिल्यानंतर ती म्हणते की सर, कधी तुम्ही माझ्या मनामध्ये जागा निर्माण केलीत हे माझं मलाच कळलं नाही. कदाचित खूप आधीपासूनच केली होतीत, पण ते मी तुम्हाला कधी सांगितलंच नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने अर्णवच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि तेव्हा अर्णवला सगळ्यात जास्त आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरी दोघेजण आता मनापासून हे नातं स्वीकारतात आणि त्याचबरोबर त्यांच्या दोघांमध्ये जे काही अंतर असतं ते आता पूर्णपणे अंतर दूर झालेलं असतं आणि इथे ईश्वरीला या गोष्टीची जाणीव झालेली असते की आपलं लग्न हे फक्त जगाला दाखवण्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर आपलं लग्न हे आता आपल्या स्वतःसाठी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं झालेलं आहे. कारण तिच्यासाठी हे लग्न आणि अर्णव दोघेही आता सगळ्यात जास्त महत्त्वाच्या गोष्टी ठरलेल्या असतात आणि म्हणूनच इथे ईश्वरी अर्णवचा मनापासून नवरा म्हणून स्वीकार करत त्याच्यावरील प्रेमाची त्याला कबुलीसुद्धा आनंदाने देऊन टाकते.